नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Maharashtra प्रदेश अध्यक्ष केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन अकोला जिल्ह्याची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह अकोला येथे संपन्न. या बैठकीला संतोष कोलटक्के महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली हे आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर अकोला शहर ग्रामीण व वाशिम जिल्हा येथील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी रामरतन घावट अकोला जिल्हा अध्यक्ष यांच्यासह सुधाकर बुंदे अकोला जिल्हा विधी सल्लागार तसेच विनायक ढेंगे, आतिश शिरसाट, गजानन खोडे, काशीनाथ कोंडे, रामेश्वर चौरीपगार, नागोराव चौरीपगार, विजय मुंडे, शिवम भालतिलक, पंकज वडाळ, शुभम वडाळ, संजय बुंदे, प्रणव वडाळ व केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन यांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी संतोष कोलटके, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन, दिल्ली, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी अकोला सर्किट हाऊस या ठिकाणी आमची केंद्रीय मानवाधिकार संघटनेची या ठिकाणी मीटिंगचे आयोजन या ठिकाणी अकोला जिल्हाध्यक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले होते आणि आमचे विधी सल्लागार आमचे बुंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे कोंडे साहेब अकोट तालुका उपाध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते अकोला जिल्ह्याचे या मीटिंगला आवर्जून उपस्थित होते. आणि तसेच आज आम्ही काही लोक महत्त्वाचे जे लोक आहेत त्यांच्या नियुक्त्या या सर्किट हाऊसमध्ये मीटिंगच्या माध्यमातून आम्ही केलेल्या आहे. आणि मीटिंगच्या माध्यमातून एक वाशिम जिल्ह्याची नियुक्ती जिल्हाध्यक्ष म्हणून आपण नियुक्त केलेली आहे आणि आमचा हा विदर्भ दौरा या ठिकाणी चालू असून या ठिकाणी अकोला सहसचिव पदीसुद्धा या ठिकाणी निवड झालेली आहे. तरी आज आम्ही या ठिकाणी 4 लोकांना नियुक्त केलेलं आहे. यापुढे ज्या महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका ज्या होतील त्यामध्ये आमचे केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेचे सुद्धा निर्णायक लोक या ठिकाणी राहणार आहेत. म्हणून पुढील वाटचालीसाठी मी या सर्व लोकांना, ज्या लोकांच्या आज नियुक्त्या झाल्या त्यांना मनापासून भरभरून शुभेच्छा देतो. आणि मानवाधिकार सुरक्षा संघटने ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करते. या संघटनेमध्ये अति जबाबदार पदाधिकारी या संघटनेमध्ये काम करतात आणि काम करत असताना आपलं कार्य काय, आपलं कर्तव्य काय हे समजून या संघटनेमध्ये आमचे सर्व पदाधिकारी आपल्या कर्तव्यानिशी काम करतात. म्हणून या ठिकाणी आम्ही आज हे मीटिंगचे आयोजन केले आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी मीटिंग आमची संपन्न झाली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमचे जे पदाधिकारी हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर काम करत आहेत आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजकरण चव्हाण साहेब दिल्ली हे यांच्या आदेशानुसार आम्ही हे सर्व महाराष्ट्रभर काम करत आहे. ते त्यांचासुद्धा पुढच्या महिन्यामध्ये विदर्भ दौरा राहणार आहे. ते ठिकाणी ते सुद्धा या अमरावती, अकोला या विदर्भाला भेटी देतील, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातील. म्हणून या ठिकाणी आम्ही हे सर्व नियोजन आज केलेलं आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.